नमस्कार मित्रांनो, आज आहे दिवाळीचा दुसरा दिवस गई म्हशी खेळण्याचा. मी आलो आहे गवळण बघण्यासाठी. हे माझे मित्रमंडळी, आम्ही आलो गवळण बघायला. हे गवळण बघा, विदर्भात सर्वात व्हायरल असलेली ही मोहिनी गवळण आहे. तुम्हाला पण ही गवळण सांगायची असेल तर तुम्ही मोहिनी डान्सर या इंस्टाग्राम पेजला कॉन्टॅक्ट करू शकता. या ब्लॉगमध्ये मी आष्टीतल्या पूर्ण गवळणी दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्ही अजून पण आपल्या चॅनलला फॉलो केलं नसेल तर नक्की फॉलो करा. तुम्ही जर हा ब्लॉग यूट्यूबला बघत असाल तर आपल्या ऑल इन वन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. च्या गावात तर हल्याची मिरवणूक काढासाठी यावेळेस डीजे सांगितलं होतं रे बा, एक नाही दोन दोन डीजे होते. आता तुम्ही समोर व्हिडिओ मध्ये पाहून घ्या कसा माहोल आहे तो. डीजेच गाणे चालू होते तर मी पण डान्स करून घेतला रे बा.
ह्यावेळी वा डीजेवर नाचणारा हल्या, कारण हल्याच्या मालकानं डीजे सांगितला होता. यावेळी आपल्या आष्टीच्या हजारे बंधूचा हल्या. हे होय मुकेश भाऊ, या हल्याला खेळवण्याला एक नंबर तरबेज आहे. एकदा हल्या हाती घेतल्यावर दोन पायावर उभा होईपर्यंत काही त्याला सोडत नाही. ह्या आला रे बा दुसरा डीजे, यावर एकच खाली बंधूचा. यायचा हल्या फक्त डीजेवरच नाचते रे बा. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आपल्या इंस्टाग्राम पेजला फॉलो केलं नसेल तर नक्की फॉलो करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला पण सबस्क्राईब करा. धन्यवाद. हे आहे आपल्या आष्टीतील हल्यांसोबत काढलेले काही फोटोज. हे सर्व हले आपल्या मित्रमंडळींचे आहे. हा हले आहे निलेश भाऊ गुल्हानेचा, हा सध्या विक्री आहे एक लाख अकरा हजारात. हा हले आहे निखिल भाऊ हजारेचा.